काय तपासाबद्दल तुम्ही माहिती जाणून घेतली?
पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे. DYSP यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या 10 दिवसात ह्या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्व्हॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे. एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्व्हॉल्व आहे अशी माझी माहिती आहे. आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण यात पैशाचा लालचने भारतीय नागरिकत्व देण्याचं पाप केलं आहे, त्यांना आम्ही सोडणार.
तपास आहे का?
वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो
नाही, गुन्हा दाखल होऊन जवळपास महिना व्हायला.
त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या 5 दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन, नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार, महाराष्ट्राचे अधिकारी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाल्यानंतर स्वयं मुख्यमंत्र्यांनी आता <clears throat> गृह मंत्रालयाने SP ना लक्ष द्यायला सांगितलंय, SP ने DYSP, म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार, कोणी याला स्लो डाऊन करू शकणार नाही.
ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहेत त्यांनी पण बनवाबनवी केली ना, मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेले नाही, जे 82 लोक आहेत.
कोणालाही मी तर सुटू देणार नाही.
नाही, या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही ना, आतापर्यंत जो काही तपास आहे.
4 दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे तर सांगा दादा. एकालाही सोडू जाणार नाही, सुटणार नाही असं SP ने मला स्वयं सांगितलंय.
तपासात
एक भी आरोपी को फिर वो लाभार्थी है या लाभार्थी के लाभार्थी जो है किसी को नहीं छोड़ेंगे.
तर नेता तुम्ही म्हणताय, एक नेता पण आहे, कोण आहे तो नेता आणि कोणत्या पक्षात आहे?
सगळे एकाच झटक्यात हळूहळू.
तर आरोपीची संख्या किती आहे? जे आहे.
जो यहाँ पर जो घोटाला हुआ है उसमें कोई कागज नहीं, जो यहाँ पैदा हुआ है उसका कोई प्रूफ नहीं, ऐसे लोगों को जन्म प्रमाण पत्र देकर भारत का नागरिकत्व दिया है. ये बहुत खतरनाक बात है. इसमें कुछ बड़े अधिकारी भी शामिल है, ऐसी मेरी शंका है. कोई पॉलिटिकल गॉडफादर जो लाभार्थी है इस सबका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने स्वयं इसके बदल चिंता व्यक्त की है. अभी SP स्वयं इसमें ध्यान दे रहे हैं, DYSP को इस जांच की जिम्मेदारी दी गई है. मुझे विश्वास है 10 दिन में बड़ी और कड़ी कारवाई होगी.
सर, शेवटचा प्रश्न सर, एक मिनिट, एक मिनिट फक्त. बांगलादेशीचं काय कनेक्शन वगैरे आहे का यासाठी?
जो इथला नाही आहे, ज्याच्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे, इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे, असेही 80 लोक आहेत.
ते भारतीय नाहीत का?
आता ते तर शोधणार ना पोलीस. ज्यांच्याकडे कागदपत्र नाही, तुमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे, सगळ्यांकडे आहे, यांच्याकडे नाही, म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले. कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं.